नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो बघू शकतोय आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते लोसर खांडगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगरसाठी हे लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो की आपण ह्या गाडीमध्ये पांढरी जांभळ जी आहे ती भरलेली आहे आणि त्यानंतर आता आपण केशर आंबा लोडिंग करतोय. आता अर्थात हे आपले जुने कस्टमर्स आहेत सरपंच साहेब, की ज्यांना आपण बऱ्याच वेळा रोपं दिलेले आहेत. आतापर्यंत पाच ते सहा हजार रोपांचा आपण लोडिंग त्यांच्यासाठी केलेलं आहे. गेली चार वर्ष झालं ते आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि सध्या त्यांची आणि त्यांच्या बंधूंची आंबा बाग असेल, जांभळ बाग असेल ही फळावर आहे. यावर्षीसुद्धा त्यांनी फळबाग धरण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि आपण बघू शकतोय की कशा पद्धतीने इकडे जो आपला केशर आंबा आहे त्यातली जी चांगली रोपं आहेत ती सॉर्टिंग करून भरायचं काम चालू आहे. आता त्यांची जांभळ असेल, आंबा असेल आणि इतरही बरीचशी अशी झाडं आहेत ती आपण ह्या गाडीमध्ये लोडिंग करणार आहोत मित्रांनो. आता मित्रांनो आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात अशी मोठी अशी नर्सरी आहे. आणि आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी विविध पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन, घरपोच सेवा, अनुदानला बिल ही सर्व आपली काही ठळक वैशिष्ट्य आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यात सुद्धा आपले प्लॉट डेव्हलप झालेले आहेत. आता जी सरपंच साहेबांसाठी आपण जी जांभळ भरलेली आहे ती पांढरी जांभळ भरलेली आहे, त्याची ही रोपं आहेत. बघू शकतो आता रोपं भरलेली आहेत, खराब रोपं तिकडे बाजूला काढलेली आहेत आणि परत पुन्हा एकदा हा पट्टा आपण लावून ठेवलेला आहे. बघू शकतो की आपण कशा पद्धतीनं सिस्टमॅटिक आपल्या नर्सरीमध्ये काम चालतं. आता आपली ही जी आहे ती काजूची रोपं आहेत, बघू शकतोय वेंगुर्ला सात आहे, चारची सुद्धा रोपं असतात आपल्याकडे. आणि कशा पद्धतीनं त्याला मोहर आलेला आहे बघू शकतोय. अशी दोन अडीच वर्षाची झाडं घेतल्यानंतर आपल्याला येणाऱ्या दोन अडीच वर्षामध्ये म्हटलं तरी आपल्याला याचं उत्पादन चालू होत असते मित्रांनो. आणि आता आपलं ही जी दुसरी झाडं आहे ती बघू शकतो की काळ्या जांभळीची, कोकण बहाडोली जांभळ थोडक्यात. आता पांढऱ्या जांभळीला आपण थाई जांभळ किंवा व्हाईट जांभळ असं पण संबोधतोय. आणि काळी जांभळ आहे ती रेग्युलर आपली कोकण बहाडोली, पालघरमधलं याचं ओरिजिन आहे. आणि अशा पद्धतीची ही दोन वर्षाची मित्रांनो रोप आहेत आपल्याकडे. आता आपल्या नर्सरीमध्ये रिबॅगिंग हे मोठ्या प्रमाणावर चालू आहे. गेली पंधरा दिवस आपण पाहत आहात. जे चॅनलवर जुने आहेत त्यांना हे लक्षात येईल मी काय म्हणतोय. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, कारण ह्या डेली अशा अपडेट आपल्याला मिळत जात असतात. आणि जुने जे कस्टमर आहेत त्यांना माहीत आहे, जुने जे सबस्क्रायबर आहेत व जे व्हिडिओ पाहतात आपले डेली त्यांना माहीत आहे की मित्रांनो रिबॅगिंग जे चालू आहे ते चांगली सिलेक्टेड जी झाडं असतात ते आपण भरायचं काम करतोय. त्यामुळं जे जुने शेतकरी आहेत ते ह्या सीझनमध्ये आपल्याकडनं रोपं घेतात, कारण ह्या सीझनमध्ये त्याच किमतीमध्ये त्याच बॅगेमध्ये पण रोप जे आहे ते सरस मिळतं. या कारणानं शेतकरी असे हे लोडिंग आपलं होत असतं. शक्यतो जुने कस्टमर जे आहेत ते विश्वासानं आपल्याकडनं आता ऑफ सीझनमध्ये झाडं घेत असतात. आता नवीन शेतकरी म्हटलं तर त्यांचं पाऊस पडल्यानंतर जूनमध्ये असं नियोजन करण्याच्या ते तयारीमध्ये असतात मित्रांनो. आणि बघू शकतो आता आपण कशा पद्धतीनं आता हे लोडिंग चाललेलं आहे. आणि बघू शकतो मित्रांनो आता आपला हा जो आंबा आहे बघू शकतो आपण.
तर आंबा आहे हा आणि त्याचं लोडिंग चालू आहे. आता तुम्ही याआधी जे व्हिडिओ बघितले असतील तर आपला जवळजवळ एक लाख आंबा तयार होता, त्यातलाच आता काही हजार रोपं शिल्लक आहेत आणि त्याचं हे मित्रांनो असं लोडिंग चालू आहे. बघू शकतो आपण आंब्याचा प्लॉट, सर्व रोपं आता एकत्र केलेली आहेत आपण. पाच ते सहा प्लॉटवर अशी मिळून झाडं होती आणि ती सर्व आपण एकत्र केलेली आहेत. तर आपण आता बघू शकतोय, एक मिनटं,
गाडगे होत्या समोर गोसाई सरांना गाडगेंना द्या.
ही बघू शकतोय आपण क्वालिटी. आता बघू शकतो अशी मोजून व्यवस्थित रोपं भरली जातात आणि खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन ही सर्व आपली ठळक वैशिष्ट्य आहेत मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्रिप्शन हे टोटली आपलं फ्रीमध्ये आहे मित्रांनो आणि आपल्याला डेली अपडेट मिळत जातात. तर भेटू अशाच नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
जय हिंद.